नागरे व माझा बंधू दोघं जॉईंट फॅमिलीत अ, नगरसूल शिवारात राहत असून नगरसूल शिवारामधून खिर्डीसाठे शिवारात माझी काही शेती आहे. एकूण पंचवीस एकर शेतीची काटणी करून त्याचा मकाचा डेपो डोंगराजवळ मी लावला होता. मकाला भाव नसल्यामुळे काही दिवसांनी भाव वाढल्यानंतर ती काढू आणि ती विकू असं नियोजन असताना रात्री कोणी अज्ञाताने शेजारी बसून दारू पिऊन ती मका पेटवून दिली आणि माझं पंचवीस लाख वीस लाख रुपयापर्यंत वीस पंचवीस लाख रुपयाचं नुकसान केलं. त्या नुकसानीतून माझ्या कुटुंबावर मोठा आर्थिक घाला झाला आणि ज्या कोणी दुश्मनी किंवा अं, माझ्याशी अं, दुश्मनी करून किंवा त्या ठिकाणी त्याचा काही फायदा होत असेल तर निश्चित परमेश्वर त्याला देईल. परंतु या आर्थिक संकटातून सावरण्यासाठी रीतसर असा या गोष्टीचा पंचनामा, या अ, वस्तुस्थितीचा पंचनामा करून श्वानपथक बोलवून अ, जो कोणी केला असेल त्याला कडक ते कडक पनिशमेंट केली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे आणि जेणेकरून भविष्यामध्ये कोणी हे करणार नाही. हा करणारा शेतकरीच आहे आणि कुठंतरी त्याचं मन दुखावलं असावं त्यामुळे त्याने केलं असेल, परंतु याच्यातून त्याचा काही फायदा नाही. एक दोन तीन क्वार्टर तर देशी दारू पिला तो आणि त्याने ती पेटवलेला आहे. आणि या झालेल्या घटनेचा तपास करून आरोपी जो सापडेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा दिली पाहिजे असं मी प्रशासनाला विनंती करतो आणि शासनाकडून मला या झालेल्या नुकसानीचं भरपाई मिळावी अशी विनंती करतो.